नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 7 जुलै 2025. आज आपण शेवगे बुद्रुक, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव येथील धनंजय भाऊ यांच्या US ॲग्रीच्या 001 या भेंडीच्या प्रक्षेत्रावरती आहोत. हा जो प्लॉट आहे हा आज 65 दिवसाचा प्लॉट आहे. 65 दिवसाच्या प्लॉटमध्ये 3 तोडे झालेले आहेत आणि आज चौथा तोडा सुरू आहे. चौथ्या तोड्यामध्ये आपण जर पाहिलं तर US Agri ही सुरुवातीला K9 ही जी भेंडी आहे या भेंडीनं सुरुवातीला शेतकऱ्यांच्या मनावरती अधिराज्य केलं होतं आणि पुनश्च एकदा US Agri ही 006 6 नंबर भेंडी ही आपण हिवाळ्यामध्ये देतो आणि आता खरीपासाठी स्पेशली 001 वाण हे कंपनीनं इंट्रोड्यूस केलेलं आहे. तर हे या वाणाचं प्रक्षेत्र जे आहे इथं 30 गुंठ्यावरती हा प्लॉट आहे आणि हा प्लॉट पाहण्याकरता आपण आलो आहे. जर ही भेंडी जर आपण बघितली तर क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटी आपल्याला दिसते. तोडायला एकदम सोपी आहे, हाताला गांजत नाही. आजचा मार्केट रेट जर बघितला तर आज चांगला आहे. याच्याबद्दल मी सांगण्यापेक्षा संपूर्णपणे विश्लेषण हे आपल्याबरोबर आज कंपनीचे टेरिटरी सेल्स मॅनेजर विकी पाटील साहेब आहेत, तसेच धनंजय भाऊ जे स्वतः शेतकरी आहेत, तर त्यांचा अनुभव त्यांच्या तोंडून आपण ऐकूयात की वाण कसं वाटतंय त्यांना. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझे नाव धनंजय बळवंत पाटील, राहणार शेवगे बुद्रुक, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
कोणतं वाण लागवड केलेलं आहे आपण?
मी US 01.
बरं, कसं वाटतंय तुम्हाला?
मला एकदम छान वाटलं.
छान म्हणजे कसं वाटतंय?
छान म्हणजे मी नावावर घेतली, कारण की US जी व्हरायटी आहे ती प्रत्येक नावावर चांगली आहे, म्हणून मी ती घेतली.
किती क्षेत्रावरती लागवड केली आहे?
मी एक बिघ्यावर लागवड केली.
आणि आता परिस्थिती काय आहे?
आता परिस्थिती एकदम व्यवस्थित आहे, सगळं काही नाव ठेवासारखं काहीच नाही तिथं.
काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला US ॲग्रीमध्ये?
हिला फुटवे जास्त आहे आणि माल पण चांगला निघतो आहे तिच्यावाला.
हां, तोडायला कशी आहे?
व्यवस्थित आहे, एकदम नरम जाते, हाताला खुजली नाही, काही नाही.
बरं बरं बरं. मजुरांची पण काही समस्या येत नाही की हाताला गाजत नाही वगैरे अशी काहीच नाही?
नाही, काही नाही समस्या, काही नाही, काही नाही.
कलर कसा आहे?
कलर पण एकदम छान आहे.
बरं, मार्केटला काय रेट चालू आहे सध्या?
मार्केटला आता 50-55 चालू.
50-55. मार्केटला गेल्यानंतर काय फरक वाटतो हिचा?
हिच्यामध्ये आपला माल एकदम पटकन जातो बुवा, व्यवस्थित आहे.
बरं, धन्यवाद. बरोबर, आज US ॲग्रीचे ट्रेडर सेल्स मॅनेजर विकी साहेब आहेत. विकी साहेब, काय सांगू शकता तुम्ही याच्याबद्दल?
नमस्कार सर. सर, मी सांगू शकतो की आपण जी US ॲग्रीची पावसाळी भेंडी वाण SW001IMP हे वाण आपण लॉन्च केलं याच वर्षी. तर जसं दादा त्यांना भेंडी बियाणं लेट आलं तर दादा त्यांनी 10 दिवस थांबले, त्याच्यानंतर 10 दिवसानंतर भेंडी लागवड केली. याचे एक वैशिष्ट्य आहे सर, पावसाळ्यात हाईट कमी आहे, इतर वाणांपेक्षा फुटवे जास्त आहे, तोडायला गांजत नाही आणि कलर क्वालिटीला एक नंबर आहे, नावानुसारच एक नंबर भेंडी.
शेतकरी बंधूंनो, अजून एक आपण प्लॉट पाहायला आलेलो आहोत.
हा IMP 001 US ॲग्रीचा भेंडी प्रक्षेत्र आहे. अगदी रोड टच आहे. धरणगाव साखरे रोडवरती माननीय यशवंत पाटील यांचा जो पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपाच्या मागे जवळपास जे 18 ते 20 तोडे झालेले आहेत या वाणाचे. आणि या तोड्यानंतर सुद्धा आज जर आपण क्वालिटी बघितली तर अतिशय जबरदस्त आहे. जे शेतकरी बंधू या परिसरामध्ये असतील तर त्यांनी एकदा या प्लॉटवरती एकदा व्हिजिट करावी, कारण इथे 3 वाण लागलेले आहेत. 2 तर एकाच वेळी लागलेले आहेत, एक तर 001 आहे आणि दुसरं वाण वेगळं आहे, त्याच्या पलीकडे एक दुसरं वाण आहे. तर तिन्हीमधला फरक आपल्याला लक्षात येऊन जाईल. जी कंपनी शेतकऱ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवते तीच कंपनी म्हणजे US Agri. या कंपनीचंच हे वाण आपल्यासमोर आपल्याला आज दिसतंय. शेतकरी बंधू आपल्याबरोबर आहेत. शेतकरी बंधूंना अतिशय उत्कृष्ट प्लॉट हा आपण बघतोय की शेतकऱ्यांची खरंच शेतकऱ्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण जबरदस्त मॅनेजमेंट शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि जो फ्लोरा तुम्हाला दिसतोय, तुलनात्मक जर प्लॉट बघायचा झाला तर तुलनात्मक फरक हा क्लिअर तुम्हाला इथं क्लिअर कट दिसतोय. आणि US ॲग्रीमध्ये शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस लिलावामध्ये हे घेऊन जातात तर सर्वप्रथम 001 आहे US ॲग्रीचं वाण, त्याला प्राधान्यक्रमाने व्यापारींची मागणी असते, त्यानुसार त्याला पहिलं प्राधान्य दिलं जातं. कसं वाटतंय वाण तुम्हाला एकंदरीत हे?
एकदम छान वाटतं.
किती तोडे झाले ते आता याचे?
18 ते 19 तोडे झाले.
18 ते 19 तोडे झालेले आहेत. काय फरक वाटतोय तुम्हाला बरं या वाणामध्ये?
फरक एकदम टकाटक हे येत आहे, क्वालिटी बी अच्छी अच्छी आहे.
दादा, आपला 001 नंबर भेंडीमध्ये US ॲग्रीच्या तुम्हाला काय चांगलं वाटलं?
क्वालिटीमध्ये चांगलं वाटलं आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे.
बरं, वजन चांगलं आहे.
वजन पण एकदम.
दुसरी गोष्ट, मार्केटला तुम्ही जाता तेव्हा काय तुम्ही जसं बोलले आता
जे बी आरचे लोक आहेत आपला माल पाहून ते तिथे येतात पहिले गाडीवरती माल उचलून घेऊन जातात, ते भाव बी कळत नाही, डायरेक्ट उचलून घेऊन जातात.
एवढा आपल्याला आपला माल वाढतो त्यांना.
हो.
बरोबर.